नार्कोटिक्स अधिकारी असल्याचे सांगून 19 लाखांचा डल्ला, खोपोली पोलिसांकडून रॅकेटचा पर्दाफाश, मुख्य सूत्रधारासह सहा जणांना अटक. तुमच्या कुरिअरमध्ये अंमली पदार्थ सापडले आहेत असा मेसेज आणि फोन आला आणि घाबरून गेलेल्या एका बड्या अधिकाऱ्याचा बँक बॅलन्स तब्बल 19,89,000ंनी कमी झाला. ज्याला लुटले ते होते इनोव्हासिप टेक्नॉलॉजीज कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट आणि सांगणारा निघाला तोतया नार्कोटिक्स अधिकारी. नार्कोटिक्स अधिकारी असल्याचे सांगून 19 लाखांचा डल्ला मारणाऱ्या या रॅकेटचा पर्दाफाश करत खोपोली पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. तुमच्या कंपनीच्या कुरिअरमध्ये LSD या अंमली पदार्थाच्या 70 स्ट्रिप्स मिळाल्या आहेत. शिवाय या रॅकेटमधील आंतरराष्ट्रीय डीलर पकडले आहेत. त्यांच्या व्यवहारात झालेल्या 8.6 दशलक्ष डॉलर्सच्या व्यवहारापैकी काही व्यवहार तुमच्या बँक खात्यातून झाले आहेत, असा फोन इनोव्हासिपचे व्हाईस प्रेसिडेंट यांना आला. आपण नार्कोटिक्स अधिकारी असल्याचे सांगून गुन्हेगाराला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते अशी धमकी त्यांना दिली. या प्रकाराने अधिकारी घाबरले. त्याचा फायदा घेत त्या तोतया अधिकाऱ्याने त्यांच्याकडून तब्बल 19,89,000 उकळून ते वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये वळते करून घेतले. दरम्यान आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर या अधिकाऱ्याने खोपोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. खोपोली पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि सुरत तसेच विविध ठिकाणांहून सहा जणांच्या मुसक्या आवळल्या. सर्वप्रथम तक्रारदाराकडून वसूल केलेली रक्कम ज्या बँक खात्यामध्ये वळती झाली त्या बँक खातेदाराला सुरतमधून ताब्यात घेतले. गुजरातमधीलच सुरत, गांधीनगर आणि अहमदाबादमधून मुख्य सूत्रधारासह सहा जणांना अटक करून खोपोली पोलिसांनी खुबीने रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत 9,97,000 रुपये जप्त केले आहेत. शिवाय आरोपींकडून एक आलिशान कार आणि 16 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केले.
यामध्ये आपल्याला कल्पना आहे की एक खोपोलीला गुन्हा नोंद झाला आणि असेच अलिबाग आणि नागोठणे या ठिकाणी पण अशाच पद्धतीचे गुन्हे नोंद झालेले आहेत. यामध्ये वैशिष्ट्य असं असतं की तुमच्यावरती गुन्हे नोंद झाले, तुम्हाला फाशी होईल, तुमच्यावर तुम्हाला जन्मठेपेची शिक्षा होईल अशा पद्धतीची भीती दाखवून तुमच्याकडनं पैसे काढले जातात. मी या निमित्तानं नागरिकांना आवाहन करतो की अशा पद्धतीनं कधीही म्हणजे होत नाही. आपल्यावरती कुणीही खोटे गुन्हे नोंद करणार नाहीत. आपण निश्चिंत राहावं किंवा आपल्याला अशा पद्धतीचे जर कॉल आले तर आपण आमचे कंट्रोल रूमला 112ला कॉल करावा किंवा आमचा जो स्पेशल नंबर आहे 1930 याला आपल्याला कॉल करता येईल किंवा नजदीकच्या पोलीस स्टेशनला आपल्याला संपर्क करता येईल. आपण या निमित्तानं असं काही घडत असेल तर आपण काही कॉल्स आपल्याला रेकॉर्ड करता आले तर रेकॉर्ड करा किंवा व्हिडिओ कॉल्स असतात त्याचे स्क्रीनशॉट्स घेता आले तर घ्या. या निमित्तानं टार्गेट हे जे आरोपी आहेत ते टार्गेट अशा लोकांना करतात की जे हायली क्वालिफाईड आहेत आणि वरच्या पोझिशनला काम करतात. त्यांना माहिती असतं की ज्यांना 3 लाख, 4 लाख, 5 लाख अशा पद्धतीनं पगार आहे त्यांच्याकडनं जास्त पैसे काढण्याच्या हेतूने. म्हणजे आपल्याला या तिन्ही केसेसमध्ये लक्षात आलं की हायर क्लासमधून लोकांना टार्गेट करण्याचे हे प्रकार यामध्ये दिसून आलेले आहेत.
खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी तपास पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरामळे, पोलीस कर्मचारी प्रशांत पाटील, प्रसाद पाटील, प्रणित कळमकर, प्रवीण भालेराव, रामा म्हसाळ, प्रदीप खरात, सागर शेवते, प्रदीप कुंभार, वसंत जाधव, लिंबाजी शेडगे, किरण देवकते, अमोल राठोड यांच्या मदतीने तपास केला. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.